ऋषी उद्दालक यांचा कहोड नावाचा एक शिष्य होता. कहोड याचे संपूर्ण वेदाध्ययन पूर्ण झाल्यानंतर ऋषी उद्दालक यांनी त्यांची रूपवान व गुणवान कन्या सुजाता हिचा विवाह कहोड यांच्याशी करून दिला. यथाकाळ सुजाता गर्भवती झाली. एक दिवस कहोड हे वेदाचा पाठ म्हणत होते. सुजाता तेथेच बसली होती. कहोड यांची पाठ म्हणत असताना उच्चारामध्ये काहीतरी चूक झाली. तेव्हा सुजाताचे पोटातील त्या बालकाने आपल्या पित्याला म्हणजे ऋषी कहोड यांना आपण चुकीचा पाठ म्हणत आहात असे सांगितले. ऋषींनी चमकून सुजाताकडे पाहिले, पण ती बिचारी तर गप्प बसून पाठ श्रवण करत होती. मग बोलले कोण? तिने आपल्या पोटाकडे खूण करून सांगितले की माझ्या उदरातील आपले बालक आपल्याशी बोलत आहे. ते ऐकून कहोडना खूप राग आला. ते म्हणाले, अरे तू तर अजून या जगात जन्माला सुद्धा आला नाहीयेस आणि आत्ताच मला म्हणजे तुझ्या पित्याला शहाणपण शिकवतोयस, माझा अपमान करतोयस. या तुझ्या वाकड्या बोलण्याचा परिणाम म्हणून तुझे शरीर 8 ठिकाणी वाकडे होईल आणि तू त्याच परिस्थितीत जन्माला येशील. आणि खरोखरच हा बालक तसाच जन्माला आला. 8 ठिकाणी वाकडे शरीर असलेला तो अष्टावक्र या नावाने ओळखला जाऊ लागला. मात्र या बालकाचे जन्माआधीच त्याचे पिता कहोड हे जनक राजाचे दरबारात असलेल्या बंदी नावाच्या विद्वान आचार्यांबरोबर चर्चा करण्यासाठी गेले होते. त्यावेळी त्यांना बंदीने निरुत्तर केले होते आणि परिणामतः त्यांना जलसमाधी घेण्याची शिक्षा देण्यात आली होती. कारण त्यावेळी वादविवादात जो कोणी हरेल त्याला जलसमाधी घ्यावी लागेल अशी अटच दरबारात ठेवलेली होती. पतीच्या या दुःखद निधनामुळे सुजाता आपल्या पित्याचे घरी म्हणजे उद्दालक ऋषींचेकडे आली. यथावकाश तिने या बालकाला जन्म दिला. तेथेच त्याचे वेदार्थाचे शिक्षण पण पूर्ण झाले. खरे तर तो जन्मतःच विद्वान आणि सर्व शास्त्रार्थ जाणणारा असाच होता. एके दिवशी तो उद्दालक ऋषींचे मांडीवर बसला होता, कारण तो त्यांना आपला पिताच समजत होता. पण उद्दालकांचा मुलगा श्वेतकेतू त्याला म्हणाला, हे काही तुझे पिता नाहीत, ते माझे पिता आहेत, तेव्हा तू त्यांचे मांडीवर बसायचे काहीच कारण नाही. मग अष्टवक्रांनी आपले वडील कुठे आहेत असे माता सुजाताला विचारले. ती म्हणाली, तू सोडून दे रे, तू अजून लहान आहेस, या गोष्टी तुला आत्ताच कळणार नाही. तेव्हा त्यांनी आपला हट्ट तर सोडला नाहीच, पण पित्याची खरी हकीकत जाणून घेतली आणि तो थेट जनकराजाचे दरबारात आचार्य बंदी यांच्याशी चर्चा करण्यासाठी उपस्थित राहिला.
त्याने तेथे आल्यावर मी का आलो ते सांगण्याचा प्रयत्न केला. मात्र तेव्हा त्याला पाहून त्या दरबारातील सर्व विद्वान हसू लागले. हे पाहिल्यानंतर मात्र अष्टावक्र त्यांच्यापेक्षा मोठमोठ्याने हसायला लागला. आता मात्र सर्व गप्प बसले. राजा जनकाने त्याला त्याच्या हसण्याचे कारण विचारले. तेव्हा अष्टावक्र म्हणाले, महाराज, मला वाटले होते की तुमच्या दरबारात खरोखरच विद्वान, शास्त्री आणि पंडित लोक आहेत, पण मी येथे तर सर्व मूर्ख आणि चांभार जमले आहेत असे पाहिले. आता मात्र सर्व लोक चिडले, पण राजाने त्यांना शांत केले. राजा म्हणाला, तू काय म्हणतोस ते आम्हाला कळले नाही. अष्टावक्र म्हणाला, तुझ्या दरबारातील हे स्वतःला विद्वान म्हणून घेणारे लोक मला पाहून हसले, पण मला म्हणजे नेमके कोणाला? या माझ्या वेड्यावाकड्या अस्थिचर्माचे देहाला हसले, कारण त्यांना ज्ञानाची पारख नाही, त्यांना चामड्याची पारख आहे, म्हणून मी त्यांना चांभार म्हटले. पण ज्यांना अंतर्यामी असलेल्या ब्रह्मवस्तूचे ज्ञान नाही ते माझ्या दृष्टीने मूर्खच तर आहेत. तसे ते नसते तर ते मला हसले नसते. आणि तू राजा जनक एवढा विद्वानांचा चाहता, तू असे लोकसुद्धा तुझ्या दरबारात विद्वान म्हणून जमवलेस, म्हणून मी तुलाही हसलो. बापरे, त्या एवढ्याशा मुलाच्या या स्पष्टोक्तीने राजा जनकासह सर्वजण उठूनच उभे राहिले. हात जोडून झालेल्या अपराधाची क्षमा मागायला लागले आणि त्याला बसण्यासाठी उचित असे आसन दिले. मग अष्टावक्राने त्याचा राजा जनकाचे दरबारात येण्याचा उद्देश सांगितला. ते ऐकून राजा त्याला म्हणाले, हे विद्वान बालक, तू तर अजून खूप लहान आहेस, तेव्हा अजून काही वर्ष नीट अभ्यास कर, आणखी ज्ञान संपादन कर आणि मगच आचार्य बंदी यांच्याशी शास्त्रार्थाचा वादविवाद कर. हे ऐकून अष्टावक्र पुन्हा हसला. तो म्हणाला, राजा, तू पुन्हा चूक करतोयस. अरे, ज्ञान काय वयावर अवलंबून असते? मी ज्या उद्देशाने आलो आहे तो पूर्ण झाल्याखेरीज मी येथून अजिबात जाणार नाही. मग आचार्य बंदी उठले आणि त्यांनी त्याला आपली अट सांगितली. ते म्हणाले की वादात जर हरलास तर तुला जलसमाधी दिली जाईल. अष्टावक्र म्हणाला, ती जलसमाधी तुम्हाला देण्यासाठीच मी येथे आलो आहे.
मग दोघांमध्ये अनेक मुद्द्यांवर प्रश्नोत्तरे झाली. बंदीच्या अनेक प्रश्नांना अष्टावक्र उत्तरे देत होता व तितकेच प्रश्न तो विचारत होता. कोणीच हार जात नव्हते. आणि शेवटी अष्टावक्र यांनी विचारलेल्या एका प्रश्नाला आचार्य बंदी उत्तर देऊ शकले नाहीत. त्यांची मान खाली गेली. त्यांनी आपली हार मान्य केली. आता अष्टावक्राचे नावाने जय जयकाराने जनकाची सभा दुमदुमून गेली. आचार्य बंदीने हात जोडून अष्टावक्राला नमस्कार केला व स्वतः जलसमाधी घेण्याची तयारी केली. मात्र अष्टावक्राने त्यांना तसे करू दिले नाही. ते म्हणाले, आपण एक विद्वान पंडित आणि महान आचार्य आहात. आपल्या जाण्याने समाजाची पुढील पिढीतील अनेकांची फार मोठी हानी होईल, कारण आपल्याबरोबरच आपले सर्व ज्ञान लुप्त होईल. म्हणून तुम्ही असे काहीही करण्याची गरज नाही व ब्रह्महत्येचे पातक घेण्याची पण गरज नाही. त्यांनी राजा जनकाला सांगितले, राजा, तुझ्या दरबारात हे असे ब्रह्महत्येचे पातक तू होऊन द्यायला नको होतीस रे. अरे, आत्तापर्यंत असे किती विद्वान गेले, त्यांचे बरोबर त्यांचे ज्ञानही गेले. मी आचार्य कहोड यांचा पुत्र, त्यांचा मृत्यूसुद्धा असाच इथेच झाला होता. मी पोरगा अनाथ झालो रे, तो या वाईट प्रथेमुळेच ना. राजा म्हणून ही तुझी जबाबदारी होती, म्हणून आत्तापासून तू ही प्रथा बंद केली पाहिजेस. हे सर्व ऐकून आचार्य बंदीसह सर्व विद्वानांनी अष्टावक्राला पुन्हा पुन्हा वंदन केले. त्यानंतर आचार्य बंदी म्हणाले, मी तुम्हाला माझ्या गुरुस्थानी मानतो, म्हणून गुरु अष्टावक्र, मी तुमचा खूप ऋणी आहे. यातून थोडेसे उतराई होऊ इच्छितो व छोटीशी गुरुदक्षिणा पण देऊ इच्छितो. मी वरुण याचा पुत्र आहे. आपण जर समोरच्या सरोवरात स्नान करून आलात तर या तुमच्या शरीराचा वाकडेपणा नाहीसा होईल. मी वरुणाला तशी प्रार्थना करतो. आणि अष्टावक्राने त्या सरोवरात स्नान केले व त्याचे शरीर पूर्णपणे सर्वसामान्य लोकांचे प्रमाणे सारखे छान झाले. अर्थात विद्वत्तेचे तेज त्यांचे अधिकच झळाळू लागले. त्यानंतर मात्र राजा जनकाने त्यांना वंदन केले आणि त्यांचे शिष्यत्व पत्करले. जनक राजाला अष्टावक्राने जो उपदेश केला तो अष्टावक्र गीता या नावाने प्रसिद्ध झाला. अद्वैत वेदांताचा हा महत्त्वपूर्ण असा ग्रंथ आहे.